अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीची चुरस वाढलेली पाहायला मिळत आहे. प्रचार देखील रंगत धरत आहे. अवघे दोनच दिवस प्रचाराला उरलेले आहेत आणि प्रचाराच्या रणधुमाळी जोरात पाहायला मिळत आहे. सावेडी उपनगर भागातील प्रभाग एक मध्ये स्वर्गीय लोकनेते दिगंबर ढवण यांच्या पत्नी शारदा ढवण या देखील भाजपच्या चिन्हावरती निवडणूक रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी सध्या बातचीत करणार आहोत. काय सांगता येईल, कसा प्रचार सुरू आहे आपला?
अ, प्रचार माझा एकदम छान चालू आहे. नागरिकांचे प्रतिसाद मला एकदम छान चालू आहे, चा छान मिळत आहेत. <clears throat> प्रत्येक कॉलनीमध्ये गेल्याच्या नंतर अ, तिथं महाराजांच्या आठवणी नागरिकांच्या तोंडातून आल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक घराघरामध्ये प्रत्येक अ, व्यक्तीच्या तोंडातून महाराजांचं नाव आहे.
एकंदरीत आता सध्या प्रचारामध्ये कोणते विकासाचे मुद्दे घेतलेले आहेत?
अ, प्रचारामध्ये विकासाचे मुद्दे तर विकास हा होतच असतो. समस्या हे कधी सुटल्या जा म्हणजे समस्या सोडवल्या तरी कधी त्या समस्या मिटण्यासारख्या नसतात. अ, पहिला मुद्दा माझे माझा असेल की महिला सक्षमीकरण, त्याच्यानंतर अ, पाण्याचा प्रश्न मेन आहे. महिलांसाठी पाण्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, तो मी सोडवण्यासाठी त्यांना मुद्दा मांडलेला आहे त्यांच्या पुढं. परत रस्त्याचा प्रश्न असेल, ड्रेनेज लाईन असेल, अ, स्ट्रीट लाईटचा प्रश्न.
एकंदरीतच सध्या पाहिलं तर एक नात्यामध्येच निवडणूक सध्या लढतानाचं चित्र आहे, तर काय सांगतात?
अ, नात्यामध्ये निवडणूक, पण अ, जनशक्ती माझ्याबरोबर आहे, त्याच्यामुळं मला नातं वगैरे काही नाही. माझी जनशक्ती माझं नातं आहे.
आता निवडून आल्यानंतर प्रामुख्याने मुद्दा कोणता घेणार आहेत हाती? महिलांच्या संदर्भात आहे की व इतर कोणता मुद्दा आहे?
निवडून आल्याच्या नंतर मी प्रथमतः महिला सक्षमीकरणाचा मुद्दा आधी हाती घेणार आहे. कारण आपण आज अ, नगर अहिल्यानगरमध्ये म्हणा, जिल्ह्यामध्ये म्हणा, एक महिला सुरक्षित असणं खूप गरजेचं आहे. महिलांनी स्वतःच्या पायावर एक अ, उभं राहणं, महिलांना बचत गटाच्या मार्फत अ, काही उद्योग आपण चालू करणार, याचा मुद्दा मी पहिल्यांदा घेणार.
एकंदरीतच तिकीट मिळवण्यासाठी देखील संघर्ष करावा लागला, तर महाराज असते तर काय परिणाम झाला असता?
आज अ, माझे मिस्टर अ, दिगंबर लोकनेते दिगंबर महाराज जर असते तर ही परिस्थिती आतापर्यंतची मला जे संघर्ष करावा लागला तो संघर्ष मला करावा नसता लागला.
नक्कीच महिलांच्या सक्षमीकरणासाठी निवडून आल्यानंतर प्राधान्य देणार असल्याचं शारदाताई ढवण यांनी सांगितलेलं आहे.